आमचे कोंबडे दुपारच्या <laughs> आरवतात. आमच्या कोंबडे डेंजर आहेत.
सकाळपासून आरावर.
सकाळचे 5 वाजता आरवायला पाहिजेत, आमचा कोंबडा आत्ता आरवतोय. अरे वा.
ये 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 ये.
आईन बोलायला लगेच येईल. तेव्हा काला आहे ना, कसा आहे कोंबडा हिरो आमचा, एकदम माझ्यासारखा.
बाय माणसासारखा पांढरा पडे. हे भारी दिसतो बघ कोंबडी.
कसा आहे हिरो?
ये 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 ये.
ए इकडे रे, ओए. कोंबड्यांमधला तो सलमान खान आहे. Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकडाक ना? होपसो सगळे टाकडाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो मी आलो आहे गावाला, जसं की तुम्हाला माहिती आहे. आणि बरेच दिवसानंतर आपल्या आता परत ब्लॉगिंग चालू झाले, कारण की एक आठवडा बंद, 1 ते 1.5 आठवडा बंद केला होता, कारण की टाईमच भेटत नव्हता त्या गोष्टीसाठी. आज मी ते सगळ्या कामासाठी आलो आहे गावाला. सो आता टाईम मिळतो आहे, शनिवार रविवार पण आहे. सो आता व्हिडिओ बनवतो आहे. सो माझी आजी आली आता, आजीने लावल्या होत्या काकड्या. ही बघा इकडं काठी घेऊन आली. कुठे आहेत दाखवूये. सो गाईज, आमच्या आजीने लावलेल्या काकड्या यावर्षी पहिल्यांदाच काकड्या आमच्या वेलींवरती आल्या आहेत. आजी दरवर्षी लावायची, पण काकड्या कधी पकडतच म्हणजे धरतच नव्हत्या. सो ही बघा इकडे काकडी लागली आहे कुठेतरी, हात घालती आहे आता ती. ऊन आहे, सावकाशा काहीतरी असेल.
हे बघा, हे काकडी, ही बघ काकडी कशी आहे ती.
गाईज, ही बघा काकडी, मस्तपैकी हिरवी फ्रेश काकडी, नो एनी केमिकल्स किंवा काहीच नाही. ओरिजिनल पावसाच्या पाण्याने वाढलेली वेल आहे आणि त्याची ती वाढलेली काकडी आहे.
हो, वाढलेली बाबा.
सो मला म्हटली खायची, मला एकदम आवडते गावठी काकडी, म्हणजे माझा जीव, मी किती पण खाऊ शकतो. अजून नाही आली?
इथे बाकी आहे.
2 काढल्यास वाटतं.
चार काढले.
4 काढल्यास? ही बघा इकडे बारकी छोटीशी किरली पण आली आहे. ही बघा, ही बघा केवढीशी आहे आणि ही अजून मोठी आहे.
<laughs> ती उभीशी आहे.
सो ही आपण आता काढूया.
तोड.
तोडू ना?
तोड. तर काय करायचे आहे? मस्त आहे. पडतं सारख्या बघ, सारख्या बघ, हे बघ, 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 सारख्या पडल्यात बघ.
मस्त पैकी काकडी आपल्याला भेटले. फुलं पण पडले ती बघ, फुलं बघ. हां हे बघ फुलं पडलेत, अजून येतील त्या.
हो बघ. हो सारख्या येतील ना.
पावसानं आता घाण नको करायला.
हो, सारख्या पडल्या बघ, पडतात सारख्या बघ. नाही पडतात बघ. आणखी थोडे मोठे होतात.
सो फायनली एक काकडी भेटली आपल्याला, आता ती खाणार आहे मी मस्तपैकी.
हा बा.
अजून एक आहे ना एक कुठेतरी इकडं खोपीवर पण. इकडं आता खोपीवरती पण आजीन लावला नाही वेल, इकडे या खोपीवर तो पण बघायचा आहे. हा बाकीची कसली वेल आहे ती? कुवाळ आहे काय तो आलेला? कुवाळीची पण वेल लावला नाही ना. काय आहे तू हात घालू नको बाई.
हो बाबा.
सो असा गावच्या बांधावरती लावलेला वेल आणि त्याला आलेली काकडी, आपल्या घरची काकडी खायचं नशीब कोणाला मिळत नाही नशिबात अशी काकडी खायला. सो आम्हाला मिळते खायला, कारण की इथे आमच्या बाजूला पूर्ण ह्या बांधावरती सगळे सागवानच होता. सो तो यावर्षी तोडला आम्ही. सो त्याच्यामुळे हे सगळ्या काकड्या वेली, कुवाळी वेली, हे सगळ्या आपल्या काकड्याच्या वेली, कुवाळीच्या वेली, हे सगळे आता आलेत यावर्षी, नाही तर कधीच येत नाहीत.
त्याच्यामध्ये सगळं कोवाले बिवाले. काहीच नाही.
या इकडे पण लावले ना आईनं या साईडला, पण इकडे सगळे चुकून हे आलंय, कडू झाली काकडी, म्हणजे कराठी असतात ना आपली, त्या टाईपमध्ये आलेत.
पत्ता. ती कडू झाली.
ही खूप सारी आहे त्याच्यात. हे बघा, हा एक आहे, हा बघा, हे बघा किती आहेत. सो हे सगळे कडू आहेत. बी चुकून काहीतरी कराट्याचा लागला गेला किंवा काकड्या कडू होत्या, असं काहीतरी झालंय. सो 5-6 त्या वेस्ट गेल्या तेवढ्या. हे इकडे कढीपत्ता लावला नाही. हा पण इकडे कुवाळ्याचाच वेल आहे ना ग, हा पण कुवाळ्याचा वेल आला इकडे.
हो हो हो. पडले तर आम्ही हातात
इकडे कोकम आहे आपली, इकडे केळ आहे.
कोवाले पडले.
कुवाळे एवढे पडले आहेत, मी मगाशी येऊन बघितलं, शॉक झालो. कुवाळेच कुवाळे आहेत यावर्षी. आता कुवाळे कशासाठी वापरतात ते तुम्हाला पुढे सांगतो. चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा. आमच्या कोकणमधला मेवा दाखवतो, पावसाळ्यात मेवा काय असतो तो. सो हे बघा इकडे आता हे फाट्यांवरती आईनं कुवाळी लावला, म्हणजे तो खूप वेल सगळा इकडे आलाय वरती. सो हे बघा, हे कुवाळा बघा, अच्छा ठिकठिकाणी आलेत, ह्याला म्हणतात कुवाळा. सो हा कुवाळा आहे ना, तो आपले कोंबडी वडी जी असतात, कोंबडी वडे म्हणजे पिठाचे वडे बनवतात ना, त्यामध्ये मिक्स करतात हा पूर्ण ग्राइंड करून, बारीक करून. सो वडे एवढे सॉफ्ट होतात ना, खायला एकदम खुसखुशीत लागतात आणि सॉफ्टी पण असतात. सो खूप छान लागतात नरम नरम वडे. सो चिकनसोबत, मटनसोबत, मटन वडे या चिकन वडे म्हणून खातात आमच्याकडे स्पेशल, गौरी गणपतीच्या सणाला म्हणा किंवा दसऱ्याला नंतर, दसरा झाल्याच्या नंतर तेव्हा पण खातात. सो तुम्हाला दाखवतो कुवाळे. हा बघा, हा पण इकडे आला आहे कुवाळा. एवढे भयानक कुवाळे आले यावर्षी. हे सगळं सागवान तोडलेल्याचा परिणाम आहे. सगळे सागवान यावर्षी आमचे विक्रीला गेले. सो त्याच्यामुळे भरपूर सारं वेल जगलेत, झाडं पण जगलेत. हे बघा कुवाळे, हे मोसंबीचं झाड आहे, पण त्यामुळे मोसंबी कधी येतच नाही. ही एक आली, दाखवतो तुम्हाला, ही बघा. पण ते आपल्या इकडे होत नाही, आमच्या कोकणात मोसंबी सहसा होतच नाही. पण ही आजोबांनी जुनी लावलेली आहे. आता हे बघा, हा एक कुवाळा आहे, हा एक कुवाळा आहे, कुवाळेच कुवाळे आहेत सगळे. हे बघ इकडे पण आहेत.
किती आहेत ते?
हा बघा इथे पण आलाय, हा पण इथे पण आहे, अजून इथे पण आहे कुठेतरी, इथे पण आहे.
बाबा भरपूर आले.
आणि एक काकडी पण आहे इथे, वेल काकडीचं मागं, ते पण दाखवतो तुम्हाला. ही पण काढूया. हे बघा इकडे पण उभा,
काय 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 ते काय ठेवू नको. ठेवणार नाही तो.
हे बघा, हे इथं काकडीचं वेल लावलेलं ना आजीनं. सो हे असे इकडे इकडे कोवळ्यात मिक्स झालाय तो.
किती कुवाले बघ वर बाय.
आणि ही बघा काकडी इथे लपून बसली आहे, ही बघा.
ह्या कुवाले बाई, हे कुवाले बघ किती.
सो ही पण काकडी आता काढूया आपण. हा कोवळे दाखवले, हे काय कोवळेच कोवळे आहेत.
ते कुवाले, तो कुवाले काय किती पाय पडलो.
सो आता आपण ही काकडी पण काढूया.
तोड.
ओके, सो दोन काकड्या झाल्या आहेत आपल्या. आता मस्त की खाऊया मीठ लावून. तिकडं पण कोवाळे लावलेस?
हा आपापच टाकले ते.
तिकडं पण कोवाळे आहे. पण वापरणार कशात आपण? वडे वडे सोडून अजून कशात वापरणार त्याला?
वडच फक्त.
फक्त वडे. यावर्षी नुसते वडेच वडे आहेत, कोवाळ्याचेच वडे. रोज वडे, मटन मटन चिकन असलं की वडेच वडे, कारण की कोवाळेच भरपूर आले यावर्षी. सो पुढच्या वर्षी आम्ही काकड्या व्यवस्थित चांगल्या लावणार आहे भरपूर आणि चांगल्या चांगल्या प्रकारच्या गावठी बियाणं घेऊन येणार आहे आणि मग ते काकड्या लावू, कारण की आम्हाला माहिती नव्हतं यावर्षी येतील काकड्या, कारण की आत्ताच आम्ही ते सागवान कट केला सगळा.
तोडलं की सगळं.
हा बघा आमचा बोका कसा बसलाय, शांतीत क्रांती करतोय, पळाला बोका आहे. हे बघा आमच्या आजीनं काकड्या किती आणला नाहीत. ह्या आधी मी यायच्या आधी काढून ठेवला नाहीत.
मग आता कुस्ती सगळ्या पडल्या.
ह्या आता आपण काढलेल्या दोन आणि ह्या आधीच काढून ठेवला नव्हत्या आजीनं.
अजून हे खायचे
वेळा दे ना काहीतरी, काप ना थोडीशी, एकच दे कापून. संध्याकाळी एक खाऊया. हा मोठा तवसा आहे.
त्याच्यापेक्षा मोठा आहे अजून.
काय म्हणतेस?
हो. खा बाबा, मी टाकतो.
मीठ काप, तू पण घे.
माझं मी मरून लवकर.
का खोकला आहे ना तुला?
खोकला म्हणून मी काय खायत नाही.
सगळी खोकला असल्यावरती काकडी खात नाहीत जास्त, असं ह्यांचं म्हणणं आहे पुराण्या लोकांचं. मला तरी वाटत नाही, पण काकडी जी हेल्दीच असते मोस्टली. असं म्हणतात की बाबा सर्दीला खात नाही, सर्दी झाल्यावर किंवा खोकला जास्त होतो असेल का खोकला आधी तर. पण मी तर एवढ्या काकड्या खातो दरवर्षी, दिवसाला 4-5 5-5 काकड्या खातो एवढं तर नक्की. तरी पण मला कधी नाही झाली सर्दी किंवा खोकला, पण हे म्हणतात असं. आजीने तर मस्त की मीठ लावून दिलं.
खा बाबा. त्या कवल्या तोडल्या नाही म्हणलं तर आलेल्या खाई. अजून पण नेले का नाही? सायशी देत होतो ना, तोडल्यावर सायशी द्यायला नेला नाही. मस्त आहे ना मग <laughs> कवलीच खायला.
मला वाटलं सालबील कडू असेल.
नाही, आपली साली असतात कडू, चावून खायच्या. बाजार साली कडू असतात.
एक नंबर बाई.
सांगितलं नेला असेल दोन दिदी म्हणजे माझ्या कवळा ते ते दिदीला माझ्या.
आपल्या घरच्या काकडीच्या वेलीवरची काकडी खायची, जन्नतच भारी आहे.
चवदार. हा,
म्हणजे टेस्टच वेगळी असते. म्हणजे त्या नो एनी केमिकल, काहीच नाही, काहीच नाही, फवारणी नाही, काय नाही, काय नाही, फक्त पावसाच्या पाण्यावर.
आपण खातो ह्या सारखी. काय नाही.
पण नळाचं पाणी पण नाही त्याला लागत.
पाणी नाही, पावसाचं पाणी, सगळा पावसाच्या पाण्याचा.
पावसाच्या पाण्यावर एवढी काकडी मोठी होते. क्लासिक बेस्ट चव. हा आमच्या कोकणचा मेवा आहे. ठीक आहे तुला.
एवढी बाहेर नको जराशी.
हा बघ, आमचा बोका इकडे आला परत. ये, तुला पाहिजे काय रे? कोंबडा बघा गाईज आमचा, व्हाईट कलरचा, एकदम पांढरा पांढरा. यो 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 यो.
दिसतोय बघ आता.
कसला भारी दिसतोय बघा, हिरो आहे एकदम माझ्यासारखा.
हो हो हो.
कुठे गेला? यो यो.
ये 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 ये.
आईन बोलल्यावर लगेच येईल. हा बघ, काला आहे ना. कसा आहे कोंबडा हिरो आमचा, एकदम माझ्यासारखा.
बाय, माणसासारखा पांढरा पण आहे. हे भारी दिसतो बघ कोंबडी आहे.
कसा आहे हिरो?
ये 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 ये.
ए, इकडे रे. ओए. कोंबड्यांमधला तो सलमान खान आहे.
<laughs> ते शिरवली सोडून जाते ना.
सगळ्या कोंबड्यांचा क्रश आहे तो.
हा, <laughs> तो किती छान दिसतो तो.
<laughs>
हा.
आमचे कोंबडे दुपारच्या आरवतात. आमच्या कोंबडे डेंजर आहेत.
सकाळपासून आरवतात.
सकाळचे 5 वाजता हरवायला पाहिजेत, आमचा कोंबडा आत्ता हरवतोय. अरे वा, मालक उठलाय कधीच. मालकान उठून काकड्या बिकड्या सगळ्या खाल्ला बाळा. डेंजर कोंबडा आहे आमचा, हिरो आहे म्हणून कधी पण. अरे अरे अरे, होय होय, माहिती आहे.
दादा 3-4 वाजता आरवला तो आंब्या.
डेंजर आहे आमचा कोंबडा, डेंजर.
ये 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 ये.
सो गाईज, मी तर काकडी खातच राहणार आहे. सो आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सो चलो, बाय बाय. चॅनलला जे कोणी नवीन बघतं त्यांनी पटापट चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye, take care.